वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिवे दैवे सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. श्री शिवलीलामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनिकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यांसी वंदिती शक्रादि सुरगण तो शंकरजी त्याचे दर्शन घेता तरती जीवभू. अथवा षोडश दंडी दाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझे एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस सहा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्षा गळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्यकरिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास एका विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान पद्म भद्रसेन विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादयादभूसर धन्य म्हणती तोची राजेश्वर लाचन घे नायकरी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते सेलादिजे कामिनी सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष कृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाईजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण कायारोग्य सुंदर कुलीन पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेना आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघासी झाले नंदन शिवभक्त उपजदाची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मजना तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊन सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव मंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेविती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेविती. तौते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी नित्य पाणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती राव प्रधान यास का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेविती. ते सवेचे ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला. पराशर सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जणिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करिता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया. जन्मे जय सर्पसत्र केले ते अस्तिकेमध्येच राविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वांचले रावणादिक. विरंची दडावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेव्हा तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनितार्था बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन विनवी कर जोडून दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अणुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. राजवाज्य गजवाज्य आणि समग्र आरुढावे एवढे नाम. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे का झाले शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहून पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे ज्युरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणीच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमेशी किल्लारी बहुत वाजी गजकरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायने कथा किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृत्य नृप डोलवी ती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासी वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत.
अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जय इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. एक भद्रसेना सावधान कुकुटमर्कट पाळिले प्रीती करुण. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुटमर्कट त्या समोर तेथे जी बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही एकदी दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करुण. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वस्ते. एवं तिच्या संगती करुण त्यासी घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागोन सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली तेदवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेले तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरी दे काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंदघन नेम करी दयासी. पृथ्वीचे मोले कंकण मी बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभे होऊन आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी ठे नेऊन. मग दोघे करती शयन रत्न खचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त करावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करुण नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ जडकरी. एरी उठली गाभरी तव आतात्मज चेतला. तैसा माझी उडी घालून कंठपाशी त्यांचे काढून कुकुट मर्कट तिथले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा गाभरी एकोण वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन नेमाचा जी दुसरा दिन मी आपला देतो प्राण लिंगाकारे तुझ कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशबंदे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐस देखता महानंदा बोलाविली सर्व ब्रह्मवृंदा. लुटविले सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी देऊन हृदय चिंतले शिवदान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उद्या जळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाडी भक्ताते. माथा जटांचा भार तृतीनेत्री वैश्वानर. श्री जुळजुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे श्री निळकंठ गणांगधारी. भस्मचर्चले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसला व्याघ्रांबर गळा मनुष्यमंडा मुंडांचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवित. वरचे वर कंदुक झेलित ते विधा भुजा पसरून अकस्मात महानंदे जेवणी तरी धरित. हृदय कमळी परमात्मा म्हणे महा झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावणी त्वरित नगरा समेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी वेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृतावून कोटी गुणे. जेथे सुत तरुंची अवने अपार सुरभींची बहुत किल्लारे. चिंतामणीची धवलांगारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसण दाबोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवप्रद सर्वदा विनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पुर पुण्य करुण सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी धावतील भोवतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी गाडी लोटांगण. म्हणे तुके नमी धन्य सुपुत्री उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पडती म्हणे राज्य किती वर्ष करती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी एकता वाटेल दुःख. हे सभा सकळी दुःखार्णवी पडेल भय. प्रत्यय सदृश बोलाय वचन ना तरी अंगासे ते मूर्खपण तुम्हास वाटेल विषावण विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्य वचन बोलावयान कर अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. रावे कथा धरणीसी मूर्छा येऊनी पडियला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नित गेले आळोनी. अंतःपुरी सकळ कामिनी एकांत करीती क्रोशे करुणी आकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशीमित्र नव्हते तये. नव्हता मायामय विचार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्मरण जागर.
अहं ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य ते ध्वनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुणया. सत्वांश निर्मिला पितवसन रजांशे दृष्टी करता दुहीण तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गसत्यंत करविता. विधी समणे सृष्टी रची पूर्ण येरुमणे मज नाही ज्ञान. मग शिवेला तया लागून चारी वेद उपदेशिले. चौवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष ज्ञान भ्रुवनत्रयी असेना. बहुत करिया जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय एकदी पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रा. मग संप्रदाय ऋषी पासोन भुतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे नि दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे तीर्थ देव दर्शन त्याचे घेऊ उचिती. जप तप शिवार्चन यावनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला पार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यम किंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागे पुसोन अभिक्त कृत्या निर्मिले दारुण. तिने कुतर्कवादी भेदू लक्षण भेदी लक्षण त्यांच्यावरती संचरली. त्यासी मत्सर वाढला वाढविला विशेष वाटी करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दुता प्रती शिवद्वेषीचे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव तोर विष्णू लहान हरी विशेष गौण ऐसे म्हणते जे त्याला लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे द्यासी कुंभीपाकी घालावी त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारी. याकरिता भद्रसेना उदारी अयुतो रुद्रावतने करी. शिवावरी अभिषेकधार दरी मृत्यू दूर होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिसिंचन पुत्राकरी. नित्य दहा सहस्रावर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन राये धरले दृढ चरण सद्गत होऊनी बोलत. सकल ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. अनेक सांगसे ते बोलावून आताचे आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्याची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनावणी नीच पूर्ण विरक्त सोशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वरध्वनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवशी सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडाश मृत्युसमयी येता धरणीस बाळमूर्छित पडिला. एक भव मुहूर्त चेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गरुडेत नाभिकरा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयान भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खदिरांगा सारिखे. तो मज घेऊन जाता सदा चौघे पुरुष धावोनी तर आले तत्वदा. पंचवदन दशपूजन भोज त्यांची साम्यता. कमळभवांडी तुझी नसे ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती. भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन. त्या काळपुरुषासी धरुण करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे कथा उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गरजत ते वेळे देवसुमने वर्षदी. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर मुखद्वाची मासुस्वर मृदंगवाद्ये गजती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनी अपार वाजती. चंद्रानना दडकती बेरी नादनी माये नभोदरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत म्हणून अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केले राजेंद्रे म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरेची एकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजयी कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवने की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की शतोत्पले मृडाणी रमणलिंगे अर्चिजे की निदैवासी सापडे चिंतामणी क्षुदिता पुढे क्षीराब्दी ये धावुनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी. कवा कयाधू हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्याची ज्याची चतुर्दश विद्या करतळामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडूनी पुनः सृष्टी करणार मागू देनी अन्याय लोकिता नेनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद कोणी त्याच क्षणी कुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गारिपत्य हावणी उभे टाकली देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरिती चरण ब्राह्मणानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा टाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदंतीने मृत्यूनेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तो पुत्ररक्षणार्थ येते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूच पुसू लागला शिवभक्त एकाते. तू कोणाचे यज्ञ करून आणीत होतास भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्त्र वर्षे पूर्ण आयुष्य कसे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता.
शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तो द्वादश वर्षी मृत्यू चिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपर्णाधव यमनग जामात अपराध न कळता घडला. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायांवर घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी वय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूपयाच देही. तो तेथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन शत राय शतपद्मदन देऊन तोषवेला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडते त्यासी वय आयुष्य संतती त्यासी काळ न बाधे अंती वंदोणी नेती शोभदा. शश दशशत कपिलादान एकदा पडता घडे पुण्य ऐसे केले असेल अभक्षभक्षण भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्व तत्वता भस्मवती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान येणे हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमेत प्रधानासमेत राव जाणा जाता झाला तपोवना शिवानुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवून त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठ वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधित सर्वताही. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी जो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याचे संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते तज्जावे जीवे भावे जेवे सुशीळ हिंसग्र. तो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यांची मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित खंड पावे शिवलीलामृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. हा अध्याय या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी करिता नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्यांच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा उद्या ज्या मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद दो जगदानंद मुळकंद अभंगन विटे कालत्रे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोद सज्जन खंड एकादश अध्याय गूढ.
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.